नमस्कार, Agrowonच्या हवामान बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातील बहुतांशी भागात थंडी कमी झाली आहे, तर काही भागात पावसाला पोषक वातावरणाची निर्मिती होते. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता देखील आहे. तसंच काही ठिकाणी गारपिटीला पोषक वातावरण होत असल्याचं हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी सांगितलंय. गुरुवार ते शनिवार म्हणजे 26 ते 28 डिसेंबर दरम्यान 3 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहील, तर तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटीसह किरकोळ पावसाची शक्यता आहे, असा अंदाज श्री खुळे यांनी व्यक्त केला. त्यातही विशेषतः नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, परभणी जिल्ह्यात व लगतच्या परिसरात पावसाची शक्यता अधिक जाणवते, असे खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. सध्याच्या वातावरणीय घडामोडी पाहता शुक्रवारी दिनांक 27 डिसेंबरला संपूर्ण मध्य महाराष्ट्र व मराठवाडा तसंच विदर्भातील काही जिल्ह्यात असे एकूण 25 जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी किरकोळ गारपिटीची शक्यता देखील जाणवते. त्यातही विशेषतः नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, वर्धा आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये व लगतच्या परिसरात गारपिटीची शक्यता अधिक जाणवते, असा अंदाज देखील त्यांनी व्यक्त केला आहे. गारपिटीची शक्यता निर्माण होण्याला काही कारणं आहेत. 26 डिसेंबर दरम्यान देशात प्रवेशलेले प्रखर पश्चिम प्रकोपाच्या प्रेरित परिणामातून व राजस्थानच्या आग्नेयाला 1.5 ते 2 किलोमीटर उंचीपर्यंतच्या पातळीतील थंड कोरडे चक्रीय वाऱ्यांची तसंच 800 किलोमीटर उंचीपर्यंतच्या खालच्या पातळीतील अरबी समुद्रातून नैऋत्य दिशेकडून आणि बंगालच्या उपसागरातून पूर्व दिशेकडून आलेल्या आर्द्रतायुक्त वाऱ्यांची अशा 3 वाऱ्यांच्या टकरीतून कमी उंचीवरच सांद्रीभवन घडून येऊ शकते. तोच घनीभवन होऊन म्हणजेच थेट द्रवीकरणाची स्टेज लगेचच ओलांडून घनीभवन होऊन गारपीट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, असं देखील खुळे यांनी स्पष्ट केलं आहे. आज राज्यातील काही भागात ढगाळ हवामानाचा अंदाज आहे. तसंच बुधवारी आणि गुरुवारी ढगाळ वातावरणासह थंडी कमी होऊन संपूर्ण महाराष्ट्रात उबदारपणा जाणवेल. मात्र वर्षाअखेरीस म्हणजे 30 डिसेंबरपासून हळूहळू थंडीत वाढ होऊ शकते. त्यामुळे नववर्षाच्या उगवतीला पुन्हा थंडीची अपेक्षा करता येईल, असं देखील खुळे यांनी स्पष्ट केलंय. हे होतं आजचं आपलं हवामान बुलेटिन. हवामान बुलेटिनमधून रोज सायंकाळी 4 वाजता आपण राज्यातील हवामानाचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.